नमस्कार शेतकरी बंधूंनो, Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab. कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठी जो संवाद आहे त्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, 65 ते 85 दिवसांच्या दरम्यान आपला खूप मोठा खर्च होतो, विनाकारण PGR जास्त जातात. खरं म्हणजे ह्या काळात ह्युमिक म्हणजे ह्युमस आणि फॉस्फरस ह्याच्यावर खूप चांगलं काम व्हायला पाहिजे, म्हणजेच माल आपला चांगला फुगेल. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी तसा संवाद साधला आहे. बागायतदार बंधूंनो, माल चांगला फुगण्यासाठी जी मी एक स्लरी आपल्याला सांगतोय ती आपण देण्याचा प्रयत्न करा. लक्षात घ्या, 200 लिटर पाणी, 5 प्रकारची डाळीची पिठं घ्या, म्हणजे हुलगा असेल, उडीद असेल, सोयाबीन असेल, शेंगदाणा असेल, कोणतीही चवळी असेल, मटकी असेल, कोणतीही 5 प्रकारच्या डाळी घ्या, प्रत्येकी 5 किलो घ्या, त्याची पिठं तयार करा आणि 200 लिटर पाण्यात डिकम्पोजर टाका, गूळ टाका, चांगलं ढवळा, तिचे एक आंबट गोड त्याचा वास येईल आणि ते जे डिकम्पोजर द्रावण आहे ना त्यात हे 5-5 25 किलो 5 प्रकारचे पिठं त्यात टाका, चांगलं ढवळा, त्यात शेण 20 किलो आणि गोमूत्र 20 लिटर टाका. 6 ते 7 दिवस ते तसंच राहू द्या, रोज सकाळ दुपार संध्याकाळी ढवळा. बागायतदार बंधूंनो, ती तुफान स्लरी तयार होते आणि ती स्लरी जर प्रत्येक झाडाला ड्रिपर खाली आपण थोडी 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 जर त्याची आळवणी केली, फर्टिगेशन नव्हे, थोडी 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 जर घालून घेतली तर माल फुगण्यासाठी इतके तुफान रिझल्ट तुम्हाला झालेले दिसतील, माल अक्षरशः चमकेल. ह्याच्यात खर्च अजिबात नाही आहे. डिकम्पोजर, गूळ आणि 5 प्रकारची पिठं भिजवायचे आहेत आणि घालायचे आहेत, थोडंसं काम आहे, फिजिकल वर्क आहे. बागायतदार बंधूंनो, मला आशा आहे की आपला जो संवाद द्राक्ष बागेचा जो होतोय ना, तो संवाद आपण अत्यंत कमी खर्चात करण्याचा प्रयत्न करतो. ही स्लरी नेमकी द्या, सगळ्याच पिकांना ही स्लरी चालते. म्हणजे ज्या ज्या पिकाचा आकार आपल्याला वाढवायचा, डाळिंब असेल, ऊस असेल, टोमॅटो असेल, भोंगी मिरची असेल, साधी मिरची असेल, जिथं जिथं फॉस्फरस जास्त उचलायला पाहिजे असं वाटते अशा ठिकाणी आपण ही स्लरी द्या. त्याचवेळी ही स्लरी दिल्यानंतर दुसऱ्या दिवशी PSB म्हणजे फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया जर आपण जमिनीतून दिल्या तर 8 ते 10 दिवसात माल तुम्हाला वादातीत फुगलेला दिसेल. ह्याच्यात कोणताही खर्च नाही, असेल तर जास्तीत जास्त 1000 रुपये खर्च आणि स्लरी तयार करून टाकायला जो मजूर जाईल इतकाच खर्च आहे. बघा तर बंधू, कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठी जो आपला संवाद आहे ह्यो सगळ्याच पिकात आपण देतोय. ह्याच्यात आपण डाळिंबाचा ॲप दिले, टोमॅटोचं ॲप दिले, ऊसाचं ॲप दिले, द्राक्षाचं ॲप दिले. गरज असेल तर आपण ते ॲप नेमकेपणाने घ्या, त्यात तुमचं सगळं नोंद करा, तुम्हाला तिथून पुढचं काम सगळं येत जाईल. माझी विनंती आहे की हा जो संवाद आहे तो जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.